सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती व जमातीतील आरक्षणामध्ये वर्गीकरण करून क्रिमिलेअर अट लावण्याच्या निकालाविरुद्ध शासनाच्या वतीने फेरविचार याचिका दाखल करण्याबाबत आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने विभागीय आयुक्तांमार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले.
मान्य विभागायुक्त यांच्यामार्फत आम्ही देशाच्या राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मूजी यांना निवेदन सादर केलेलं आहे. प्रकरण असं आहे की एक ऑगस्टला जो काही सु उच्च न्यायालयाने जो काही निकाल दिलेला आहे अनुसूचित जाती व जमातीच्या आरक्षणाबद्दल, तर त्याला आमचा विरोध आहे. समस्त आंबेडकर चळवळीचा त्या निर्णयाला विरोध आहे. कारण की याच्या अगोदर अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण करणे, त्याला क्रिमिलेअरची अट लावणे यासाठी अनेक निकाल मान्य उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाच्या. त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे, एकोणावीसशे ब्याण्णवचं मंडल आयोगाचं इंदिरा सहानीचं प्रकरण असेल, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवचा ए व्ही चिन्हयाचा निकाल असेल, त्यानंतर विविध या वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेअरची अट लावण्याचा विविध निर्णय, विविध निकाल उच्च न्यायालयाकडून या या अगोदर झालेला आहे. त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की बाबा ओ बी सीला ही क्रिमिलेअरची अट लागू होईल, परंतु अनुसूचित जाती व जमातीला वर्गीकरणाची व क्रिमिलेअरची अट ही लागूच होणार नाही. हा विषयही सुप्रीम न्यायालयाच्या समोर, सुप्रीम कोर्टाच्या समोर त्या दिवशी नव्हता. एक ऑगस्टला जो काही निर्णय झाला त्यावेळेस हा विषय कोर्टासमोर होता की ए व्ही चिन्हयाचं जे काही निकालपत्र होतं त्याच्या संबंधित उच्च न्यायालयाला भाष्य करायचं होतं, त्याच्यावर चर्चा करायची होती. चर्चेला क्रिमिलेअरचा विषय नसतानाही सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायमूर्तीच्या खंडपीठाने हा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी आणला चर्चेला व त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं का अनुसूचित जाती व जमातीला क्रिमिलेअरची अट ही लावणे योग्य आहे, परंतु त्यांनी त्यावेळी हा विचार केला नाही की या देशामध्ये अनुसूचित जाती जमाती ह्या पिढ्यानपिढ्यापासून कष्टकरी कामगार याच्यातून तळागाळातून आलेल्या जमाती आहेत.